नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत आहे. असं म्हणतात की गोड कलिंगड आणि समजूतदार जीवनसाथी दोन्हीही नशिबानं मिळतात. पण विचार करा, जर आपण काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर किमान आपण कलिंगड हुशारीनं निवडू शकतो, बरोबर? तर आज मी तुमच्यासोबत काही सोप्या टिप्स शेअर करणार आहे, ज्याद्वारे तुम्ही कलिंगड गोड, पिकलेलं आणि रसाळ आहे की नाही हे जाणून घेऊ शकता, तेही कापल्याशिवाय. तर पहिला मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही कलिंगड हातात घेता तेव्हा त्यावर हलकं टॅप करा. जर ते थोडंसं पोकळ वाटत असेल तर समजून घ्या की ते पिकलेलं आहे. जड किंवा बंद आवाजाचा अर्थ असा असू शकतो की ते आतून कच्चं किंवा कठीण आहे. दुसरं, वजन पहा. जरी दोन कलिंगड सारखे दिसत असले तरीही एक जड वाटत असेल तर ते चांगलं आहे. जड कलिंगडमध्ये जास्त पाणी असतं, म्हणजेच तुम्हाला भरपूर रस मिळेल. तिसरं, देठ तपासा. जर कलिंगडाची शेपटी कोरडी आणि सुकलेली असेल तर ते झाडावर फळ चांगलं पिकलं आहे असं लक्षण आहे. जर देठ अजूनही हिरवं असेल तर ते थोडं कच्चं असू शकतं. चौथी गोष्ट, प्रत्येक चांगल्या कलिंगडाच्या तळाशी एक हलका पिवळा किंवा तपकिरी रंगाचं चिन्ह असतं. हा जमिनीला स्पर्श करणारा भाग आहे. जर हे चिन्ह असेल आणि त्याचा रंग गडद असेल तर कलिंगड चांगलं पिकलेलं आहे. पाचवं, रंग आणि पोत. खूप चमकदार असलेल्या कलिंगडापासून थोडीशी सावधगिरी बाळगा. बहुतेक चांगले कलिंगड गडद हिरवं आणि थोडंसं निस्तेज असतं. खऱ्या पिकण्याच्या खुणा रंगात दिसतात. आता तुम्ही विचार करत असाल या सर्व गोष्टी ठीक आहेत, पण याचा परिणाम काय होईल? तर मंडळी, मी जेव्हा जेव्हा या पद्धती वापरून कलिंगड खरेदी केलं आहे तेव्हा जवळजवळ प्रत्येक वेळी ते गोड आणि रसाने भरलेलं दिसून आले. तर पुढच्या वेळी तुम्ही बाजारात जाताना या टिप्स लक्षात ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. कलिंगड खरेदी करण्याची मजा नक्कीच द्विगुणित होईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हे नक्की शेअर करा. आनंदी राहा, निरोगी राहा आणि जेव्हा जेव्हा कलिंगड खाल तेव्हा ते गोडच खा. धन्यवाद.